Palghar जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने देहर्जे नदीला पूर आला आहे. यामुळे कंचाड ते कुर्झे रस्त्यावरील ब्राह्मणगाव येथील पूल पाण्याखाली गेला आहे. यामुळे वाहतूक देखील आता पूर्णपणे बंद झाली आहे. खरं म्हणजे गेल्या 24 तासांपासून विक्रमगड आणि वाडा तालुक्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याचे हवामान खात्याने वर्तवले होते. त्यानुसार आज मुसळधार पाऊस कोसळत असून देहर्जे नदीने देखील आता रौद्र रूप घेतले आहे, ज्यामुळे देहर्जे नदीने धोक्याची पातळी देखील ओलांडली असून नदीकिनारी राहणाऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आपण पाहू शकता थेट दृश्य Palghar News Network वर. ब्राह्मणगाव जवळील देहर्जे नदीवरील हा पूल आता पूर्णपणे बुडाला आहे. तर येथील स्थानिकांनी काय मागणी केली आहे पाहूया.
विक्रमगड तालुक्यातील हे कुरुंज्याचं पूल आहे. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये तुडुंब अशी नदी भरते आणि पूर्ण ब्रिज हा पाण्याखाली जातो. येण्या जाण्याचा मार्ग जनतेचा हा बंद होऊन जातो. शासनाने या ठिकाणी लक्ष देऊन येणाऱ्या काळामध्ये मोठं ब्रिज होईल याची व्यवस्था करावी, जेणेकरून लोकांचा संपर्क तुटणार नाही आणि मार्गही मोकळा होऊन जाईल.